गंदी राजनीति महापुरुषों की प्रतिमा तक को नहीं बख्शती। इसका एक उदाहरण अंजनसिंगी ग्राम पंचायत अंतर्गत देखने मिला। अमरावती जिला मराठी पत्रकार संघ में दिनांक तेरह जून को आयोजित एक पत्रकार परिषद में इसकी जानकारी विशद की गई। प्रस्तुत है ब्यौरा। समाचार संकलन अशोक भाई जोशी।
या विषयाला घेऊन एक तरुणी तरुण मुलगी काही समाजकंटकांच्या म्हणण्यानुसार तिचे म्हणणे आहे की विहारच्या आतमधून विहारचं जे वॉल कंपाऊंड असते ते वॉल कंपाऊंड पाडून तिच्या घरी जाण्यासाठी आम्हाला मधातून रस्ता द्या. मात्र दोन्ही साईडनं तिच्या घरा तिच्या घरी जाण्यासाठी रस्ता आहे, चार फुटाचा रस्ता ऑलरेडी सोडलेला आहे.
उपस्थित असलेले सर्व मान्यवरांना माझा नमस्कार. मी चंद्रकला प्रभुदास खोब्रागडे, रमाबाई महिला मंडळामध्ये कार्य करत आहोत आणि गेल्या चाळीस वर्षापासून आमच्या इथे बाबासाहेब आंबेडकरांचे पुतळे आहेत आणि चाळीस वर्षापर्यंत कोणतीही इथे अडचण आलेली नाही. पण आता आमच्या गावामध्ये जे रोड रुंदीकरण झालं आहे आणि रोड रुंदीकरणामध्ये आमची ती भिंत एक कंपाऊंडची तुटण्यात आली, तोडण्यात आली, तर शासनाने आम्हाला बांधून दिली. तरी पण त्या निमित्ताने ही मुलगी काय म्हणत आहे की आता आम्हाला असा सरळ रस्ता पाहिजे घरामध्ये, माझं ते वॉल कंपाऊंड तोडून आम्हाला सरळ रस्ता पाहिजे. याच्यासाठीच आमची मागणी आहे शासनाला की आमचं वॉल कंपाऊंड कोण्याही हालतीत आम्ही तोडू देणार नाही. एवढेच बोलून मी माझे दोन शब्द संपवते.
बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सर्व इथे उपस्थित असलेले त्यांना मी माझ्याकडनं प्रणाम करत आहे. असं आमच्यावर आमच्या रमाबाई महिला मंडळ आणि पुतळा समिती मंडळ यांच्यावर दोन वर्षापासून हा अन्याय होत आहे. त्या अन्यायाला आम्ही माघार येऊन नाही राहिलो.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. आज अंजनसिंगी या गावातील जेतवन बौद्ध विहाराच्या विषयाला घेऊन आज मराठी पत्रकार भवनमध्ये जे पत्रकार परिषद होत आहे त्याचे स्वरूप अशा प्रकारे आहे की अंजनसिंगी येथे चाळीस ते पन्नास वर्षापूर्वीचे विहार आहे. त्या विहाराच्या सौंदर्यकरणाला दादासाहेब गवई यांनी निधी दिला, तो निधी शासनाने सुद्धा पास केला. मात्र आता त्या विहाराच्या मधा मधामधून एक ज्योती कठाणे नावाच्या महिला या रस्ता मागत आहे.
व त्यांच्या घरामध्ये जाण्यासाठी जो रस्ता पाहिजे तो विहाराच्या मधातून मागत आहे, पण त्यांना दोन्ही साईडनं विहाराच्या दोन्ही आजूबाजूने चार चार फुटाचा रस्ता ऑलरेडी ग्रामपंचायतने शासनाने दिलेला आहे आणि तो रस्ता त्या ना न वापरता त्यांच्या मोठ्या वडिलांचं जे घर आहे, त्यांनी जे नवीन बांधकाम केलेलं आहे ते पंधरा फूट रस्त्यावर आणलेलं आहे. विहाराच्या भिंतीला लागून त्यांनी फक्त दोन फूट रस्ता सोडलेला आहे. म्हणून आमच्या सर्व गावकऱ्यांची मागणी एकच आहे, बौद्ध समाजाच्या सर्व समाज बांधवांची, बौद्ध उपासक उपासिका बहुजन समाजाची एकच मागणी आहे की त्या विहाराच्या भिंती न पाडता त्या ज्या माणसाने अतिक्रमण केले, जी मुलगी उपोषणाला बसून शासनाची दिशाभूल करत आहे, चुकीचा संदेश जनतेमध्ये पसरवत आहे, चुकीचा संदेश हा अधिकाऱ्यांमध्ये पोहोचत आहे, अशा मुलीच्या मोठ्या वडिलांचं घर सर्वात अगोदर शासनाने, ग्रामपंचायतने, त्यानंतर तहसीलदाराने अगोदर पाळण्याचे आदेश तात्काळ देण्यात यावे अशी मी आम्ही या पत्रकार परिषदेतून अधिकाऱ्यांना विनंती करतो. जर असे न झाल्यास अंजनगाव अंजनगाव अंजनसिंगी येथील समस्त बौद्ध उपासक उपासिका आणि अमरावती जिल्ह्यातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चळवळीतील जे इतक्याही सामाजिक संघटना आहे त्या यांच्या पाठीशी उभ्या राहतील आणि तेथील तेथे सामूहिक आत्मदहन होईल याची याचा इशारा या आपल्या इलेक्ट्रॉनिक मीडियामधून मी शासनाला, प्रशासनाला देतो. मी राजेश वानखडे, भीम ब्रिगेड संघटना संस्थापक अध्यक्ष. जय भीम, जय संविधान.